पोलीस बहुउद्देशीय सभागृहात जातीय सलोखा समितीची बैठक जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या उपस्थितीत पार पडली. भंडारा जिल्हा पोलीस मुख्यालय येथील बहुउद्देशीय सभागृहात दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी एक वाजता दरम्यान येणारे सण उत्सव हे शांतपणे पार पडावे, अनुचित प्रकार घडू नये याकरिता जातीय सलोखा समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे, मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण, विवेक मेश्राम मांजरे, उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा डॉक्टर अशोक बागुल, उपविभागीय पोलीस अधिकारी पवनी मनोज सिडाम, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशांत सिंग यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात पुष्पगुच्छ देऊन स्वागत समारंभाने करण्यात आली. जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले की, आज आपण जातीय सलोखा आणि शांतता समितीची बैठक घेण्याचे मुख्य कारण म्हणजे येणारे सण उत्सव शांततेत पार पाडावे. जगभरात वेगवेगळे सण उत्सव साजरे होतात, ते शांततेत पार पडल्यास सुसंस्कृतपणा समजला जाईल, असे त्यांनी सांगितले. यावेळी पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. तसेच येणाऱ्या सण उत्सवानिमित्त जिल्ह्यात शांतता राखण्यास पोलीस प्रशासन सज्ज आहे. व्हॉट्सॲपवर एखादा चुकीचा मेसेज असेल तर लोकांना फॉरवर्ड करू नये, त्याचा वाईट परिणाम जिल्ह्यातील लोकांवर पडतो. गणेश मंडळाचे सदस्यांनी डीजे न लावता साऊंड सिस्टमचा वापर करावा. अवैध धंदे, जुगार खेळणे इत्यादी करू नये. गणपती मंडळाने मिरवणुका निघतात तेव्हा आक्षेपार्ह घटना घडू नये याकडे लक्ष द्यावे. अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांनी शांतता समितीची बैठक घेण्याचे कारण सण उत्सव दरम्यान समाजात शांतता राहावी हाच यामागचा उद्देश आहे. भंडारा हा शांतताप्रिय जिल्हा म्हणून ओळखला जातो, तसेच तलावांचा जिल्हासुद्धा आहे. गणपती मंडळांचे सदस्य यांनीसुद्धा समाजात सण उत्सव साजरे करताना काही अनुचित प्रकार घडणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावे, असे त्यांनी सांगितले. यावेळी सर्व उपविभागीय अधिकारी, पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, जातीय सलोखा समिती सदस्य, दक्षता समिती सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा डॉक्टर अशोक बागुल आणि आभार प्रदर्शन प्रभारी पोलीस निरीक्षक जितेंद्र बोरकर जीविशा भंडारा यांनी केले.